ऊस तोडीसाठी मजूर पुरवण्याचे आश्वासन देऊन मिरज तालुक्यातील समडोळी येथील एका शेतकऱ्याची नऊ लाख छ सव्वीस हजार रुपयांना फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. या प्रकरणी किरण श्रीपाल चव्हाण, वयवर्ष सत्तेचाळीस, राहणार बसस्थानकानजीक समडोळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित संतोष गोवर्धन चव्हाण आणि वसंत गोवर्धन चव्हाण, राहणार गाडी उतार तांडा, वडवणी, जिल्हा बीड यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी किरण चव्हाण हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील समडोळीमध्ये राहतात. चव्हाण यांना दोन हजार सतरा साली शेतातील ऊस तोडीकरिता मजुरांची गरज होती. त्यावेळी त्यांनी त्यांच्याशी संशयितांनी संपर्क साधला आणि मजूर पुरवण्याचे आश्वासन दिले. याकरिता फिर्यादी यांनी वेळोवेळी संशयितांना बँकेच्या माध्यमातून तसेच रोखीने चौदा लाख पंधरा हजार रुपये दिले, परंतु त्यांनी मजूर पुरवले नाही. त्यामुळे फिर्यादी किरण चव्हाण यांनी संशयितांकडे पैशाची मागणी केली असता त्यांनी चार लाख एकोणनव्वद हजार रुपये चव्हाण यांना परत दिले. उर्वरित नऊ लाख सव्वीस हजार रुपये संशयितांनी परत दिले नाहीत. वारंवार मागणी करूनही संशयितांनी पैसे देण्यास टाळाटाळ करण्यास सुरुवात केली. अखेर आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास येताच किरण चव्हाण यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी दोघा संशयितांवर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.